खानापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांचा आटपाडी तालुक्यात प्रचाराचा झंझावात सुरू आहे. आटपाडी तालुक्यावर लक्ष केंद्रित करून गावनिहाय प्रचाराचा धडाका सुरू आहे. वैभव पाटील यांच्या प्रचार फेरी आणि गाव भेटी प्रचार दौऱ्यास आटपाडी तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ आटपाडी तालुक्यातील करगणी गावामधील प्रमुख मार्गावरून तुतारीच्या आणि पारंपरिक वाद्याच्या निनादात जोरदार प्रचार दौरा करत शक्ती प्रदर्शन केले. या गावभेटीमध्ये महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मतदारसंघात आता परिवर्तनाची लाट आहे आणि मला 100% खात्री आहे की असे अनेक कार्यकर्ते आज माझ्याबरोबर जोडले जात आहेत. आम्ही सगळे एकत्रितपणे एकसंघपणे या परिवर्तनाला परिवर्तन करण्याच्या निमित्तानं एकसंघपणे या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आमचा विकासाचा अजेंडा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की या भागामध्ये युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या भागात शाश्वत विकास झाला पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही सगळेजण आज एकत्रितपणे काम करतोय.
खरं तर आजची परिस्थिती पाहिली तर आज पवार साहेबांची सभा झाली. मागच्या वेळी पवार साहेब साताऱ्यामध्ये पावसात भिजले होते, आज देखील ते साताऱ्यात भिजलेले आहेत. काय पुनरावृत्ती होईल?
100% महाविकास आघाडीचं सरकार येईल याची आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे. अजिबात अडचण येणार नाही. आपल्या मतदारसंघात सुद्धा 100% परिवर्तन होईल आणि आम्ही सगळेजण एकत्र विकासासाठी एकत्र येऊ.
विरोधक तुमच्यावर आरोप करताय की तुम्ही गफलत करताय असं टीका करताय ते.
कशाची गफलत करतोय हे मी त्यांनी सांगितलं पाहिजे. कशाची गफलत करतोय?
संस्था आणि शैक्षणिक याच्यात गफलत करताय.
आता का मी माझ्या वडिलांच्या बरोबर 10 वर्षे काम केलं, ते आमदार असताना, आणि त्यांच्या बरोबरीनं आता ते आमदार नसताना सुद्धा 10 वर्ष काम करतो. सलग 20 वर्ष सातत्यानं विकासासाठी काम करतो. अनेक संस्था उभा केल्या, अनेक संस्थेच्या माध्यमातून युवकांच्या हाताला काम दिलं. शैक्षणिक संस्था असल्यामुळे अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांना, गोरगरीब घरातल्यांना शिक्षणाची दालनं खुली केली. ह्याला जर ते गफलत म्हणत असतील, मग त्यांनी आतापर्यंत काय केलं ह्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
विटा शहरामध्ये देखील अनेक जण विरोधी गटात गेलेत. ते म्हणतात की आता नगरपालिका देखील आम्ही घेऊ.
हे विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेच्या निकालानंतर पुढचं बघू. आता ते पुढच्या उगाच बोलाचा भात बोलाची कडी, पुढचं अजून लय लांब आहे. विधानसभेचा विजय होऊ दे, मग त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी बघू.
आज जर मतदारसंघामध्ये तर तुतारीचं वातावरण चांगल्या पद्धतीने आहे.
नक्कीच तुतारी हे 23 तारखेला वाजणार म्हणजे वाजणार.